हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Shilpa Hiwale यूट्यूब चॅनलमध्ये आणि सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आणि मित्रांनो, तुम्हाला आज आदिवासी जागतिक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, याच्या मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी एक प्रश्न विचारला होता की बबली चप्पल, माझी सँडल मागते बबली, आणि तुम्ही सगळ्यांना मी विचारलं कमेंट करा मला की मी तिला सँडल देऊ का नको देऊ. तर सगळ्यांनी ह्याच कमेंट केल्यात, बबलीला अजिबात सँडल देऊ नको. तर तिला खरंच सँडल दिलेली नाही आहे. तुमचं मत सगळ्यांनी ऐकलं, आमच्या घरच्यांनी सुद्धा ऐकलं आणि खरंच बबलीला सँडल दिलेली नाही. तर तुम्ही अशा कमेंट नक्की करत जा की जेणेकरून आम्हाला पण बरं वाटतं कमेंटचं उत्तर द्यायला तुमच्या. तर मित्रांनो, हे बघा, भंतीजीसाठी मी बनवले भोजन, चपाती, भाजी, भेंडी फ्राय आणि थोडीशी मेथीची भाजी. तर चला आपण भंतीजीला भोजन देऊया.
यात्राचरणी भविष्य जाती विहाराच्या बुद्ध धर्म संघाच्या पुण्यप्रतापाने तुमच्या सर्व कुटुंबियांना बुद्ध धर्म संघाच्या पुण्यबळाने सुख शांतता, आरोग्य, आयुष्य प्राप्त होऊन दुःख दैन्य दुर्घटनेपासून रोगराईपासून संरक्षण होऊन तुम्हाला धनसंपत्ती आणि उदंड आयुष्य लाभो. साधू.
तर मित्रांनो, आज भंतीजी आले होते घरी, विहारातच असतात भंतीजी, पण आज आमच्या घरी भोजन होतं भंतीजीचं. तर भंतीजी घरी आले होते जेवायला आणि त्यांना शुद्ध शाकाहारी जेवण दिल्यानंतर भंतीजीला जेवण झाल्यानंतर Pari मला कधीची बोलते, मम्मी मला मावशीच्या घरी सोड, मावशीच्या घरी सोड, कारण की परीला 3 दिवस शाळेला सुट्टी आहे. मग स्कूलला सुट्टी असल्यामुळे आणि परीला म्हणजे वाटतं की 3 दिवस सुट्टी आहे, मम्मी मला मावशीकडे सोड. तिचं मत आहे असं, मला मावशीकडे सोड, तिकडे तिचे काही फ्रेंड आहेत, अक्षू आहे, विशू आहे. तर ती म्हणते मम्मी मला सोड ना, प्लीज सोड तिकडे, 3 दिवसासाठी सुट्टी आहे म्हणून. आणि तिला मी म्हणलं तू अभ्यास कर, घरात बस, काहीतरी होमवर्क कर, ड्रॉइंग कर. तर ती म्हणते माझं झालेलं आहे अभ्यास, तर मला तू तिकडे प्लीज सोड. तर मी नाही सांगत, आपण तिचं, तुम्हाला मी तिचं ऐकवते. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या रुसूबाईकडे मी घेऊन जाते. रुसूबाई रुसली आहे, तर चला. काय झालं दीदी?
बोल नको तू माझ्या संग.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
तू हसते का रुसते? मला समजत नाही, रुसली आहे का हसते माझी दीदी.
बोल नको तू माझ्या संग.
काय झालं पहिले सांग तरी ना तू तिकडे.
तू बोलले ना मी की मावशीकडे घेऊन चल मला.
अरे कहना क्या चाहते हो?
आमच्या स्कूलला सुट्टी आहे ना 2-3 दिवस.
मग 2-3 दिवस आहे तर तुला अभ्यास नको करायला?
केला मी अभ्यास. आणि कधी कधी तू तिला सोडतेस ना.
मग दादाला मी सोडते तिकडे, तर दादाला काय नाही, दादा मोठा आहे, मावशीच्या घरी राहतो. दादा कुणाच्या घरी जात नाही दुसऱ्यांच्या इतर घरी, मावशीकडेच बसतो. तू सगळीकडे फिरती मग तिकडे गेल्यावर.
नाही, कोणाकडे नाही फिरत, फक्त मावशीच्या घरी राहते.
आता ही बघा, ही मावशीच्या घरी गेली, हिला सोडलं.
हिच्या मावशीचं घर जास्त काही लांब नाहीये. आपल्याला काही ट्रेन नाही पकडायची, आपल्याला काही रिक्षा नाही पकडायची, काहीच नाही. स्कूटीवर जाऊन मावशीचं घर येतं आणि तिकडे 3-3 मावशा आहेत तिच्या. तर तिचं म्हणणं आहे 3 दिवस शाळेला सुट्टी आहे मम्मी, तर मला तिकडे सोड म्हणून नेऊन. पण तिकडे सोडल्यानंतर हिच्या बऱ्याच मैत्रिणी तिकडे एरियामध्ये ज्या जमा होतात छोट्या छोट्या, आणि नंतर तिला त्यांच्या घरी घेऊन जातात. आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर मग मी हिला इकडे बघते तिकडे बघते कुठे कुठे, मग योग्य नाहीये. मावशीच्या घरी गेले तर ठीक आहे, पण दुसऱ्याच्या घरी मी कसं काय पाठवणार, कारण की ही मला सांगून जात नाही मम्मी मी इकडे, मम्मी मी तिकडे. त्याच्यामुळे मी हिला म्हणते तू दिवसभर खेळ तिकडे आणि संध्याकाळी येताना आपण घरी येऊ. पण ही म्हणते नको मला तिकडे 3 दिवस माझे कपडे पण दे तिकडे आणि मला तिकडे सोड. काय आहे मग आता
सोड ना तिकडं.
तिकडे काय करणार तू जाऊन?
खेळेन ना इकडं फक्त.
ही तू मला प्रॉमिस करते नेहमी की तिकडे गेल्यावर मी मस्ती करणार नाही, मस्ती करते गेल्यावर.
नाही करणार प्रॉमिस.
मग आता काय? तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट करा की Pari म्हणते मला तिकडे सोड, मावशीच्या घरी सोड. मावशीच्या घरी गेल्यावर हिच्या सगळ्या मैत्रिणी लगेच गोळा होतील आणि मग लागेल खेळायला. मग ही तिकडनं काय घराच्या बाहेर निघत नाही, मग मी हे करते ते करते हे करते ते करते, बरेच हिचे बहाणे चालू होतात. मग तुम्ही कमेंट करा हिला मावशीच्या घरी सोडू का नको, कारण की हिला मी काय बोलली की तुला मी सोडते आणि परत संध्याकाळी घेऊन येते घरी.
सारी उम्र मैं जोकर जा बणिया रहा।
ही बोलते नाही मी तिकडेच थांबेल 2 दिवस.
थांबायचे मला मम्मा.
नाही बाबा मी नाही सोडणार बाबा, मला नाही, मी सोडणार नाही अजिबात, कारण की तू तिकडे गेल्यानंतर परत येणार नाहीस घरी, तिकडे रडशील, लोकांना वाटेल की सोडत नाही, सोडायला पाहिजे हिने. बबली ताई म्हणेल सोड मी आहे लक्ष द्यायला, पण बबलीला दुकान चालवावं लागतं, तुला कसं काय बघेल ती सारखं सारखं.
ते घरात पण येते ना मग. मग त्याच्या संग खेळेन मी.
ती कोणासोबत?
टॅक्सी संग.
तक्षीसोबत.
खुजली है भाई, खुजली है, खुजली है.
तर ठीक आहे मित्रांनो, हिला मी नेते बबलीच्या घरी, मावशीच्या तिच्या. 3 मावशी तिकडे, श्रद्धा, बबली, अक्का, तर तिघींकडे नेते. आणि तुम्हाला मी एक सांगते, मी हिला संध्याकाळी येताना परत घरी घेऊन येणार आहे.
काय होणार?
हिला थोडंसं मी माझ्या दीदीला ना एखादं किंडर जॉय किंवा एखादी कॅडबरी जरी दिली तर माझी दीदी लगेच माझ्या बातात येईल, परत येईल घरी. आणि दादाचं काही नाही, दादा राहतो तिकडे, दादा मोठा आहे. आता दादाला 2 दिवस सुट्टी आहे तर दादा श्रद्धा मावशीकडे गेलाय, तर तो तिकडे राहील आणि त्याचं टेन्शन नाही आहे, मोठा आहे तो, समजदार आहे, त्याला सांगितलं तेवढंच तो करतो. पण ही ना, ही मनाने हिच्या मनाचं वागते. मग ही तिकडे गेल्यानंतर हिला ध्यान नाही राहत, मला मम्मी मारेल बिरेल का ओरडेल मला, तर हिच्या ह्या गोष्टी लक्षात नाही राहत. आणि चला मग जाऊया मावशीकडे. आणि मावशीकडे जाताना ही म्हणते की मला ना मम्मी माझे ड्रेस घे तिकडे, 1-2 ड्रेस तिकडे राहायसाठी आहे ना.
घे ना मम्मा.
तर चला हिच्या मावशीकडे जाऊया.
चला.
तर हे बघा मित्रांनो, मी आणि परी आली आहे परीच्या मावशीच्या घरी. आणि परी बघा इकडे आल्यानंतर किती स्माईल, एकदम खोलून स्माईल निघते परीची. तर चला, मावशीने अजून बघितलं नाहीये बाहेर येऊन, तर चला घरामध्ये एंट्री करू आपण. हा. तर हे बघा मित्रांनो, परी लगेच पळत पळत धावत गेली. विशू पण आहे का? माझी विशू इकडे आहे.
हो का, विशू पण आली होती.
हा बघा मावशीच्या कशा जवळ.
माझी परंपरा लय लाडाची.
मी पण आहे का?
ए ही पण आहे ग, बघ कशी बोलते ती पण.
तू पण, तू पण येत अगं.
ताई. ताई.
अगं हे काय म्हणते त्याला, कस काय आले होते?
आणि दोघी बहिणीचं बघ कसं जीव लावायला लागलं बा एकमेकीला.
हा.
तक्षू, विशू, तक्षू कुठे मग?
शाळेला सुट्टी होती का आज?
हा, शाळेला 3 दिवस सुट्टी आहे. तर ती बोलली मला मावशीकडे सोड म्हणून, आणि मी नाही सोडलं तर रागवली बरं का एकदम.
हा बर, नाही नाही, राहू दे राहू दे, माझ्याकडे राहते का माझ्याकडे?
मी पण आहे.
हा तू पण राहा, दोघी जण राहत. अगं मी आताच हे केलं चपात्या वगैरे.
हा का, जेवण स्वयंपाक झाला?
हा राहुल गेले ना, राहुलला जायचं होतं ना औरंगाबादला, त्याच्यामुळे मग चपाती केली, भाजी केली, भात केला.
हा हा. परीला संडे पर्यंत सुट्टी आहे.
बरं मग ठेवू इथंच परीला.
अगं ती तुला ना सांगणार नाही, जाईल ती इकडे तिकडे, मला भीती वाटते.
नाही नाही, मी आहे ना, मी सांभाळते ना तिला व्यवस्थित.
त्याच्यामुळे मी म्हणलं की नको, कारण की ना ती दुकानात जाते का सारखं सारखं दुकान.
नाही राहू दे ग तिला, राहू दे, कारण की सुट्टीच आहे ना आता, त्याच्यामुळे मग काय शाळेच्या टायमाला तू ठेवत नाहीस.
हा.
2-3 वेळेस बघा बोलली मी ठेव ठेव परीला, पण ठेवत नाहीस, म्हणून आता ठेव, सुट्टी आहे म्हणून तिला.
तर मित्रांनो हे बघा, मी आली आहे श्रद्धाकडे आणि परीने तुम्हाला सांगितलंच आहे की मावशीकडे थांबायचंय. तर श्रद्धाकडे आल्यानंतर श्रद्धाही म्हणते की 2-3 दिवस सुट्टी आहे तर ठेव तिला. तरीही माझं मन काही लागणार नाही, मी पण थोडा वेळ बसते इकडे आणि चहा वगैरे पिल्यानंतर बघू, परी जर ऐकलीच तर तिला घेऊन जाईन आणि जर राहिली तर राहू देईल. आणि जर ही परी रडली रात्री फोन करून मला, मम्मी मला करमत नाही, मग ही फटकी खाईल माझ्या हातची.
नाही रडत का ती?
तिला रात्री नंतर रात्र झाली का 10-11 वाजले तेव्हा म्हणेन मला मम्मीचं ध्यान येते, है ना?
नाही रडणार.
नाही
हा
मावशी काय एक्सरसाइज पण करेल. ही चालायची गोष्ट आहे. मी पण चालू इकडून पूर्ण धार आपल्या कशी आपण कशी घ्यायची. झिचक झिचक झिचक. थांब, मावशीला लावायला सांगते. आपण दोघी नाही इकडे झोपू. हा.
विशू, तू झोपशील का परी दीदी सोबत? मग तू घाबरणार नाही?
विशू विशू तू झोप ना ग मावशीच्या घरी आजच्या दिवस ग. कसं वाटेल तुला मावशीकडे? तुला चांगलं वाटेल ना ताई? ताई तुला कोणती मावशी आवडते का?
मला
कोणती मावशी? खरं खरं सांग ताई, सांग सगळ्यांना सांग, तुला कुठली मावशी आवडते?
मला शिल्पा मावशी.
खरं? हा अय्या, श्रद्धा मावशी नाही आवडत ताई.
पार्टी बदल लिया साला।
दिसते.
परीला सांग, परी तुला कोणती मासे आवडते?
मला लालू मासी.
Thank you.
आणि मला
तुला कोणती मग?
शिल्पा मासी.
हाँ, आ जाओ आ जाओ, तब भी हम आपको गले लगाएंगे.
ए Thank you का बोलायचं? शिल्पा मासी आवडते.
Thank you.
हा.
Welcome.
शिल्पाताई, आता जेवूनच जा हा.
हा, आली.
हे बघ, चिकनची भाजी आहे, डाळ पण बनवलेली आहे आणि चपात्या, अंड्याची भुर्जी वगैरे सगळं आहे. आपण जेवूया हा का?
आता बघा, मी इकडे आली आहे परीला सोडायला, पण ती मला म्हणते तू पण जेवून जा. तर तिने मस्तपैकी भुर्जी सुद्धा केली आहे, चिकन सुद्धा केलंय आणि वरण सुद्धा आहे आणि भात पण आहे आणि चपाती पण आहे. आणि एवढे पदार्थ बघून खरंच माझ्या तोंडाला पाणी आलंय.
आणि झालंय.
आणि जेवणाची पण वेळ अजून झाली नाहीये, तरी मी थोडंसं नाश्त्यासारखं आम्ही जेवणार तर आहोतच, कारण की श्रद्धा खूप छान स्वयंपाक करते. वरण भात परीला पण आवडतो आणि परीसुद्धा डाळ भात खाईल, पण परीला मला हाताने खाऊ घालावं लागेल आणि तिच्यासोबत मी पण खाईल.
बघा, ताई इथे आल्यावर पण मला थोडीशी हेल्प करते.
हेल्प नाही, मी खाऊन बघते, मी टेस्ट करून बघते की कशी भुर्जी झाली आहे आणि तुम्हालाही दाखवते. त्यासाठी मी थोडीशी भुर्जी घेणार आहे, कारण मी जेवताना खाणार आहे. अरे घेता येत नाही का उलथनीने?
दुसरा तो काय छोटा चम्मच आहे ना,
चम्मच दे, चम्मच.
मासी, तुला माहिती मी पडले होते.
त्याने पकडता येत नाही.
कस काय?
पडली होती.
तर मी एक घास खाऊन बघते आधी कशी चव झाली ते.
हे घे चम्मच. छान झाली आहे.
खूप छान झाली आहे.
झाली का अंड्याची भुर्जी?
एक घास खाल्ला, खूप छान झाली आहे अंड्याची भुर्जी आणि टेस्टी आहे मस्त, तिखट पण व्यवस्थित आहे. आणि भुर्जीसोबत ना मला पाव खायला खूप आवडतो, भुर्जी पाव. आणि तुम्ही म्हणतील आता उभे ना, हां उभं का जेवते उभं राहून, तर ही जेव्हा खाली ठेवेल तेव्हा मी जाऊन बसणार आहे.
छान लागतं भुर्जी पाव. तर म्हणजे बघ शिल्पा, एक दिवशी नाही का आपली बघ एक हॉटेल होती पालघरमध्ये, तर तेव्हा मी अशीच ना सहज अंड्याची भुर्जी बनवली होती.
हम्म, हम्म,
तर त्या टायमाला एक म्हणजे पोलीसवाला होता, म्हणजे होते पोलीसवाले होते त्या टायमाला.
हम्म, हम्म,
तर मी मला ते बोलले की मॅडम काय आहे, आणि तेव्हा मीच होती आणि राहुलच होते हॉटेलवरती.
हिला लगेच व्हिडिओ कॉल.
तर मग मी म्हटलं का मच्छी तर संपलेली आहे, पण अंड्याची भुर्जी मी तुम्हाला बनवून देते.
हम्म, हम्म.
मग मी बनवली, त्यांना एवढी माझ्या हातची अंड्याची भुर्जी आवडली, बापरे. मग ते दुसऱ्या दिवशी ते परत आले, तर त्या टायमाला मम्मी होती हॉटेलवरती आणि मग मम्मीला बोलले त्या मॅडम नाहीत का, त्या काल अंड्याची भुर्जी बनवलेली, त्या कुठे आहेत? मम्मी बोलली घरी आहे. अरे बापरे, काय अंड्याची भुर्जी भारी बनवली, असं तर माझ्या बायकोनी तर कधीच नाही मला बनवून घातली. खूप छान होती. आणि खरंच स्वयंपाक बनवतेच छान.
ही बघा, हिला काहीतरी मला सांगायचंय बरं का, थांब बबली लल्लू.
हा.
काय काय बोल विशू.
हिला लगेच हिला व्हिडिओ काढायला सांगते.
ओय, ओय.
तर मित्रांनो, हे बघा, मी श्रद्धाच्या घरी जेवायला बसणार आहेत आम्ही आणि श्रद्धाचे मिस्टर गेलेत बाहेर, त्यांची गाडी आहे फोर व्हीलर, तर ते नेहमी बाहेर जातात गाडी घेऊन, म्हणजे त्यांच्या गाडीला भाडं असतं, तर त्यांना अर्जंट जावं लागतं. आता श्रद्धाच्या घरी मी आली आहे. श्रद्धा म्हणते मला जेवून जा आणि तिकडे विशूसुद्धा आहे आणि विशू गाणं बोलणार आहे आपल्या पुढे एक सॉन्ग. तर तुम्ही तिच्या गाण्याला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा.
तर मित्रांनो, सबस्क्राईब तुम्ही मला भरभराटून करा असं तर मी म्हणते तुम्हाला. तर चला तिचं गाणं ऐकूया आपण. ताई बोल गाणं.
सीखे का सही हम सार जमाने पिछले जाने, ये है डोरेमोन.
बस, हवा निकल गई।
जिंदगी सवार दू एक जिंदगी आहार दू, एक नहीं बाहर दू, दुनिया में बदल सा प्यार सचना रचना करूं, आसमां को छू लो, पिंटली बंद करूं, हाँ हेलीकॉप्टर, हाँ हाँ हाँ, मैं हूँ एक उड़ता रोबो डोरेमोन.
अरे वा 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 वा.
कांदा आणू का आपल्याला?
हे बघ, हे बघ, हे बघ, पुढे काढायली.
तर हे बघा, जेवायला बसलोय, पण चिकन खाताना कांदा पाहिजे.
आणू कांदा?
कांदा घेऊन ये.
जेवायला काय काय आहे?
चिकन तू पण जेवायला बस.
आता हिला लगेच गुडघालून काढायला सांगते. मला कधी काढायला सांगते का?
ही बघा, ही आहे ना, ही बोलते माझ्या हातात कॅमेरा दे. तर कसा देणार हिच्या हातात कॅमेरा? बघा रागवली आणि जेवत नाही, पोरं असंच करतात. ही पण रागवली, मगाशी ती रागवली होती, आता ही रागवली. बघा जेवते, चिकन खाते आमची विशू.
तुला डाळ आणि भात
डाळ भात मला येतात याच्यातच दे
त्यांची भाजी एकाच त्याच्यात.
मासे मासे मासे
एकात. एवढी डाळ नाही पाहिजे मला, एक थोडी डाळ पाहिजे आता.
मासे मासे, मला कधी काढून देते का व्हिडिओला?
हा व्हिडिओ काढायचा माझ्या ताईला. माझी ताई बघा किती गुड गर्ल आहे, जेवते, Pari पण जेवणार आहे आणि ती पण जेवणार आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.